Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर 11:45 वाजलेत. बाळाच्या आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. आता फिडिंग करते त्याला आणि काय बोलतात, अंगणवाडीत न्यायचं आहे वजन करायला त्याचं. तर परवा डोससुद्धा आहे. आता वजन करायला घेऊन जाते आणि मग गौरांची तयारी करायला पाठी लागायला लागेल. तर ते सगळं करायचं आहे. चला वजन करायला चला. तर आता पटकन वजन करून येते त्याचं अंगणवाडीत जाऊन. कुड्डे आली, कुड्ड्याने मस्त तयारी केली त्याची. माझा चहा वगैरे लवकरच उरकून घेतला आणि मी चप्पल घेतली एक, ती तुम्हाला आज मी नंतर दाखवेल थोड्या टायमात. आणि घड्याळ पण प्रॉपर असं मग नीट दाखवते तुम्हाला. आणि काल PMGPत गेलं तर मस्त अशी वांगेरी कलर असं थोडासा त्या टॅपमधली मी नेलपेंट घेतलेली. तर चला, चप्पल तर मला मस्त भेटली 100 रुपयाची. अशी बघायला गेली तर 150-200ला असते ती, पण 100ला भेटली. कशी काय काय माहिती, नवीनच आहे. तुम्हाला वाटेल जुने आहे, पण जुने नाही, नवीन आहे. तर आता मी पटकन याला वजन करायला घेऊन जाते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करूया. कपाट साफ करायचा विचार आहे माझा, बघूया कसं काय होतं आहे ते. टाईम मला भेटला पाहिजे, म्हणजे 12 वाजता मी सुरू केलं पाहिजे, तर मग माझं होते. तर चलो, तर मग अशीच जाऊन आले अंगणवाडीतून. बाळाचा झोपतंय उठलेला. आणि काय बोलतात, अंगणवाडीतून जाऊन आले. माझं वजन झाले कमी, मस्त वाटलं मला माहिती आहे का. त्या डॉक्टरकडे गेलेलो ना तेव्हा वजन जरा वेगळंच दाखवलेलं. म्हणजे याच्या टायमिंगला माझं काहीतरी 79 वजन होतं, तर 69 दाखवलेलं पहिल्यांदा गेलेलो आम्ही तेव्हा 5वीच्या टायमिंगला याच्या, म्हणजे काहीतरी 9-10 किलो कमी तेव्हा झालेलं. बाळ झाल्यावर होतंच समजा, पण त्याच्यानंतर 69वरनं 66 झालं आहे. हा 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 हा, बरं वाटलं मला माहिती आहे का हे ऐकून. अजून थोडंसं कमी झालं पाहिजे, पण आता नको, कारण आता जरा हे चालू आहे ना बाळाचं फिडिंग वगैरे, तर ते फिडिंग मुलं नंतर नंतर होतं कमी. तर मला खूप बरं वाटलं, वजन मला एकदम कंट्रोलमध्ये असलेलं बरं. अजून थोडंसं व्यायाम वगैरे पोटाचा मला करायचं, बघू नंतर नंतर हळूहळू. आता कपाट साफ करून घेते. 1 वाजलं आहे आणि आज थोडीशी भांडी घासली मी. आई तरी बोलत होतं मला नको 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 घासू, पण बोललं जाऊ द्या, 2 महिने व्हायला आले ऑलमोस्ट. 9 तारखेला आता 2 महिने होतील बाळाला. तर बोललं थोडीशी घासते एक एक टायमाची तरी, म्हणून मग घासली. आज तर ऊन पडले, पावसाचं बिलकुल हेच नाही. आणि हा पसारा बघा तुम्ही, वरचा खालचं तर बरं आहे जरा, वरचा ढिगारा बघा.
तर याला क्लिअर करते मस्त नीट. सेमच असणार, फक्त जरा लेवलमध्ये लावून घेते पटकन. हे बघू शकता असं केलेलं आहे. आता थोडंसं बरं वाटतंय म्हणजे घ्यायला वगैरे असतं तर सेमच माझं कपाटाचं ऑर्गनायझेशन सगळं. वरच्या साड्या वरतीच असतात, या थोड्या आता वापरायला काढायच्या द्या. यांच्या पॅन्टी आहेत या, माझे जे दोन ड्रेस, माझे रुमाल, यांचे रुमाल, माझे जे ॲक्सेसरीज आहेत थोडंफार ते. हे गौरांचे आहेत, हे बाळाचे आहेत, हे माझे एक एक ब्लाऊज वगैरे ते सगळं असं ठेवलं आहे. तर असं काहीसं आहे. वरती पर्स ठेवल्यात. तर हे आवरून झालं आहे आता. दिसताना म्हणजे पहिलं कसं गिचमिट गिचमिट होते, आता थोडंसं प्रॉपर झालं आहे, म्हणजे काढू शकतो एक एक. तर असं झालं आहे आता, लावून झालेलं आहे. चला किती वाजले बघा, 2.
आली मजा आली, पण जबरदस्त होता. हो मग काय. हो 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 फर्स्ट टाइमच झालाय ना तसा शो.
फोन चालू आहे आणि किती किती महिन्यातून असं बसलेत कामावरून येऊन.
पुढचे एपिसोड येतील आता अजून हे ते चार तीन आले ना, आता पुढचे येतील.
वाजले तिथे 4:45 वाजायला आले.
हो.
बसले बाळ तर झोपतोय.
नाही नाही, झालंय शूटिंग पूर्ण संपलंय एकदाच. एडिटिंग होऊन येतील ते पुढचे एपिसोड. हा 3 दिवसात संपलंय शूटिंग. एडिटिंग होऊन येईल ते एपिसोड पुढचे. हा ना. <laughs> हा ना भाई. चालेल चालेल, करा प्लॅन कधी येत असाल तर इकडे खाडीवर. हा ना. ओके भाई. हा.
किती वर्षात ना
किती कोण रे?
कोण रे का कोण रे, किती वर्षात ना असे बसले.
कोण किती वर्षात नाही आता तुम्ही रोज बघता मला व्हिडिओ मध्ये, आणि आता हे काय बोलते किती वर्षातून.
रोज बघता नाही, किती वर्षात ना असे बसलात कामावरून आल्यावर.
हम्म. वा, हे गरीबाला कसं रे, काय बोलायचं रे, कसं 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 रे देवा.
गप बसा. चिमटा गेला, फोन काय सुटत नाही आमचा. जराशी झोपली मी मगाशी. संध्याकाळी जायचं ना हो मंदिरात? हा मंदिरात जायचं का
हम्म? हम्म? जाऊ जाऊ.
बघू, कारण पहिल्या सोमवारी पण जायला नाही भेटलं. दुसरं सोमवार आज तीळ आहे, तर बघूया संध्याकाळी जाऊया. पण खीर खायला जायचंय जरा लवकर. हा काय प्रसाद खायला भेटत नाही मला, प्रसाद खूप आवडतो.
हम्म.
आता तांदळाची खीर नसते, आता मला वाटतं साबुदाण्याची ना, उपवास असतोय त्याच्यामुळं मग साबुदाण्याची खीर असते. बघूया काय काय आहे ते. चलो तुम्हाला पण नेतो संध्याकाळी. माझे जरा व्हिडिओ काढा जरा, हे काढत नाही माझं, मलाच काढायला लागतं त्याच्यामुळं.
हम्म.
घड्याळ घालून जायला मी. हा.
कि इस सेतु के जो पत्थर हैं वो करीब 7000 साल पुराने हैं, जबकि उनके नीचे की रेत करीब 3000 साल पुरानी है।
चला, आज हातपाय धुवायला पण नाही भेटले. अवतार बघा. बाळाला झोपवले, मशीन लावले एका साईडला. चपात्या झाल्या, आईने भाजी टाकले, भांडे घासले त्यांनी. आता मी वरण वरण बनवते. मग आल्यावर त्या काय बनवणार आहेत, मेथीची भाजी वाटतं बनवायची. परत मला तयारी करायची आहे, मंदिरात जायचे आज. सोमवार आहे तर गेल्या सोमवारी नव्हतं जायला भेटलं कारण आजारी होते. तर आता पटकन टाकते डाळ. आई टाकत होत्या म्हणून बोललो मी टाकते. अयो, तर आता मी पटकन टाकून घेते आणि तयारी करते. चलो, चाललेलो होतो मी मंदिरात. हे गेलेत गाडी आणायला, गौरांश सुद्धा गेल्या त्यांच्यासोबत. बाळाला घेतलंय आणि चाललो आम्ही मंदिरात. आणि चलो, आईने भाजी टाकले, पटकन येतो आम्ही. 8 वाजलेत, लगेच जाऊन लगेच येतो पटापट. चल.
ए सोनू, ए सोनू, ए सोनू.
<laughs> ए चलो, ए चलो. चला मंदिरात चला.
Hi, hello, good night, see you Monday.
गाडी दिसलं ना मरायचा विचार.
चलो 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 चलो. सावकाश. आलो होतो मंदिरात आणि गर्दी आहे खूप. दाखवते तुम्हाला, थांबा. याला जायचंय बघायला, ते बघा कसा पुढं. ए गौरांश आहे ना. चल. चल.
बस बस. ये घे बेल, दे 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 इकडं. ओम नमः शिवाय बोल. जा पुढं. हा जा जा, टाक जा. ओम नमः शिवाय बोल. पटापट ये, टाका टाका, चल थोडं थोडं टाक. असं केलंय मस्त, सर्व बर्फाचं केलंय बघा पेंडी. दिसतच नाही इथून, खूप डेंजर वाली गर्दी आहे. चला थोडंफार दर्शन झालंय. गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे दुसरा दिवस, आज आहे 5 तारीख, 2 दिवसाचा एक व्लॉग. तर आज मी आता गौरांशला मुगाचा डोसा बनवणार आहे. बाळाची आंघोळ वगैरे होऊन तो मस्त झोपतोय. गुड्डू आत्या आहे त्याची. तर मी पटकन गौरांसाठी डोसा टाकते डब्याला. 12 वाजायला आले. चटणी बनवले, फोडणी देते फक्त चटणीला. काल काही जास्त व्लॉग शूट केला नाही, 2 दिवसाचं एक बोलो बनवते. चलो फटाफट डोसे बनवून घेते आणि टिफिन देते त्याला आणि मग शाळेत सोडायला लावते भाऊंना. इकडं आईंची भाजीची तयारी बघू, जर टाइम भेटला तर कापून पण देते मी, माझं होईल तसं. तर फोडणी देते एका साईडला मस्त चटणीला, मस्त हिरवीगार झाली बघा. बघू शकता डब्बा रेडी आहे. तर डोसा चटणी तर एवढी भारी झाली ना. गौरांचा टिफिन आज टिफिनला आहे मस्त, त्याला लय आवडतं. अजून एक झालंय, दुसरं टाक.
नाही, हे उचल ना प्लेट, कुठे हे ठेवते. तुला पण हे खाल्लं तर चालेल ना मुगाचं? मग हा
खाल्ला मी अर्धा खाल्ला, आता ये त्यालाच जाते.
खा ना, घ्यायचं ना अजून. मग मग तू बोललीस मला जास्त भिजव म्हणून मी बोलले तुला बोलणारच होतो. आठवण असते असते असते.
अर्धा खाल्ला मी,
हं?
अर्धा खाल्ला. चटणीसोबत मस्त लागतं. त्याला लय आवडतं, त्यालाच नाही जास्त. नंतर कधीतरी जास्त
मी आता इकडे भाजी टाकते, ते मुगाचं टाकते आणि साडी लावून घेते आणि स्टेशनला जाऊन येते. दे पुन्हा वड्याचं पीठ बनवायला
कुठला हे पीठ एवढाच आहे.
ते तेवढाच आहे अजून बनवू. आता गणपती आले तर तेवढे हा बनवतो बोललो. आणि ते सांग तांदूळ काय.
<clears throat> तर मंडळी, माझ्या बहिणी ज्या बघतात ब्लॉग त्यांच्यासाठी मी सांगते की मला माहेरी म्हणजे जायची एवढी ओढ लागले ना, तुम्हाला काय सांगू. काल म्हणजे जेव्हापासून मी बोलते ना जाणार जाणार, तेव्हापासून ना असं वाटतंय की कधी ती 8 तारीख येईल, कधी 8 तारीख येईल. मी शुक्रवारी जाणार आहे, 9 तारखेला रक्षाबंधन आहे, तर 8 तारखेला जाणार आहे. तर असं म्हणजे मी काल यांनासुद्धा बोलले की मला बिलकुल पण म्हणजे वेट नाही करवत. मला असं झालं मी कधी जाते, मला कधी ती तारीख येते आणि कधी मी पॅकिंग करायला सुरुवात करते. म्हणजे तर परवा वगैरे सुरुवात करेल मी. थोडंसं 2-3 दिवसासाठी चालले, जास्त नाही, पण कपडे वगैरे भरायला भरेल. पण एवढं म्हणजे असं झालं आहे ना, मी कधी भरते कपडे, कधी मी जाते असं झालं आहे. कारण मी पहिल्यांदा 3-4 महिन्यानंतर चालले, नाही तर दर महिन्याला फेरी असतेच. तर जे जुने यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत माझे, तर त्यांना माहितीच असेल. एवढं म्हणजे सांगू शकत नाही. हे ना एक लग्न झालेली मुलगीच हे समजू शकते, जी 2-2 3-3 महिने बोला जात नाही. मी तर दर महिन्याला जाते, पण यावेळेला 3-4 महिने गेले नाही. तर हे ना एकदम वेगळंच वाटतंय मला. असं वाटतंय मी कधी आईला भेटते, कधी मी घर बघते. आणि घरात आमच्या थोडंसं रिनोव्हेशन केलेलं आहे, म्हणजे रिनोव्हेशन म्हणजे थोडंफार बदल केलेले आहे, ते तुम्हाला मी घरी जाऊन दाखवेल.
तर ते मी कधी बघते असं झालं मला. म्हणजे माझी खुशी एकदम नेक्स्ट लेवलची आहे असं मी चालले तर. आणि मेन म्हणजे याला घेऊन जाणार आहे मी, हे पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा याला घेऊन जाणार ना, तर जरा सगळ्यांच्या रिॲक्शन वगैरे बघायचे आहेत. आईने तर समजा बघितलं आहे त्याला, पण दादाने हॉस्पिटलमध्ये बघितलेलं, त्याच्यानंतर काय बघितलं नाही. तर मस्त वाटते. चला आता याला झोपवते. मी साफ करायला काय घेतलं आहे माहिती आहे का, इकडचं सेक्शन घेतलं आहे मधलं, तर ते थोडं साफ करते पटकन. वाजलेत 1:15, 1:30पर्यंत होऊन जाईल. हा झोपला आहे, औषध वगैरे पाजून त्याला पाळण्यात टाकते आणि मग सगळं करून मग जेवते. केस वगैरे आता मी नंतर विचारेन. ड्रेससुद्धा घालायचा राहिला, मॅक्सी तर मॅक्सीवरच राहिले, लादी वगैरे पुसत राहिले त्याच्यात. चला बडबड नाही करत आता, मी पटकन करून घेते साफसफाई. तर मी साडी नेसलेली आहे आज अशी या कलरची. बोललो जाऊ दे, किती दिवसातनं साडी नेसू दे. वाजले तर 2:45. तिकडचं आवरून झालं, एवढं काय नव्हतं, थोडंसंच होतं. मग आवरून घेतलं आणि बोललो लावू द्यात साडी जरा, किती दिवसातनं बोला, कारण मी पाचवीला याच्या लावलेली साडी नेसलेली, तर ती आज नेसले. ब्लाऊज मला बरोबर होते हातांना वगैरे, बरोबर परफेक्ट बसते मला. चलो आता थोडासा आराम करते. आता कुठले आंबे आणलेले काय माहिती बाबांनी, पण छान होते गोड गोड. तर आंबा खाऊन घेतला जरा आणि आता थोडासा आराम करते, थकले आणि थोडंसं झोपते पण गौरांच्या येईपर्यंत माझी झोप होऊन जाते. रजनी बघा केवढी छान राखी बनवले शाळेत ना.
हा.
तुम्हाला घरी शाळेत बनवायला सांगितली.
हा.
पहिला हे लावा, मग ते लावा, मग हे लावा.
एका मुलीने तर राखीचा सत्यानाश केला.
अय्यो, <laughs> सत्यानाश केला.
हा.
गौरांशने बनवली राखी.
म्हणजे तोडलं एवढी चांगली राखीला.
अय्यो कशी तोडली रे. अरे कपडे तर काढ.
तिला काय नाही येत, ती डबडी आहे.
रे डबडी, कपडे काढ.
पण तिला ना अभ्यास येत नाही. घरी पण घेतात आणि झिरो अंडा आणते.
आता हे काल घेऊन आलाय, तर आता खेळत बस.
झिरो अंडा.
असं त्याला ब्लॉक लागतात, मग खेळतो मस्त. डीमार्टमध्ये पण छोटे छोटे आणलेले ना आम्ही, त्यासोबत खेळत बसायचा. आता हे मला कलर खूप आवडला, एकदम मस्त लाईट लाईट कलर आहेत, है ना. आता बॅग काढायची आहे का नाही?
आधी ही बिल्डिंग एवढी आवडली, बिल्डिंग आवडली का?
बघा गौरांशने बिल्डिंग बनवली, चालणार आहे ना?
आवडली ना?
आवडली राखी तर छानच, मला खूप आवडली.
हे बघ, पण नाही पंखाने ना, पंखाने याच्या अंगाला एनर्जी येते.
आता बॅग काढ ना. अरे बाबा, एनर्जी.
असं ते ना सगळं अशी एनर्जी ना पंख्याची चांगलं जाते मग ना ते राहते बघ.
डब्यातलं खाल्लं? ए डब्यातलं खाल्लं?
जाते.
मग आले आले खेळायला बसला. डब्यातलं खाल्लं का रे?
पंखा चालतो म्हणजे.
बघ हाय त्याला विचारले काय ते हाय, कपडे नाही काढले काय नाही, खेळत बसलाय गौरांश. चला तर मंडळी, मगाशपासून कायच नाही ब्लॉग शूट केला. मशीनवर बसले जरा, म्हणजे मशीन काय करते चालू आहे नाही ते बघितलं आहे चालू. तर उद्या वगैरे मग आईंच्या मॅक्सीला शिलाई मारेल. कपडे वगैरे टाकून घेतले धुतलेले आणि आता जेवण घेतले, जेवते. मी जरी तिकडं असले ना तरी हा जागा असला तरी खेळत बसतो. एवढा शहाणा पोरगा आहे ना माझा, लई छान बाबू आहे, है ना छाना, है ना बाबडू, छान मस्तपैकी खेळत बसतो. आता गौरांशला सुद्धा जेवण दिलंय, गौरांश सुद्धा मस्त ते ब्लॉगसोबत बघत बसतो, काय काय खेळतो. बाहेरसुद्धा गेलेला, खेळला वगैरे. आता जेवण दिले त्याला पण, आता तो पण जेवतोय, मी पण जेवते. 8:45 वाजल्यास, खूप टाईम झाला. हे गेलेत बाहेर व्हिडिओ बनवायला. बबडू चुकतोय असं आता. चला पटापट जेवून घेते. दादाचा आणि बाळाचा खेळायचा टाइम.
हे बघ, हे बघ, हे आहे.
हा काय करते?
तुला दिसते ना, दिसते ना तुला बाबू?
दिसतंय,
आता बघ
दिसतंय, वरती घे, दिसते त्याला सगळा दिसते ना बबडू.
बघ, आलू आलू जवळ जात.
<laughs> काय करतोय मॅजिक?
हा, असे मी एका व्हिडिओ मध्ये दो चिपकले बघितलं.
तो बघ बघतोय तुझ्याकडे बघ.
मम्मा तू ना असं मम्मा, अरे ये पकड ना तू एक मिनिटासाठी, मान पकडशील.
तो बघ ना कसं बघतोय. हा पकडते.
हे बघ असं असं तू कर ना, असं मग ना असं होणार, असं होणार, मग असं होणार, असं असं हळूहळू येणार येणार आणि चिपकून जाणार. आता सोड, तू करून दाखव मी केलेलं, तू करून दाखव.
काय
हळूहळू होते का नाही? नकली करून दाखव. या बाबूडा आपल्याला करून दाखव ना.
नको तसं नको.
नाकाबुला पिलू, तुझे नाकाबू खडा खडा नाकाबुला पिलू, तुझे कान कापू खडा खडा.
5-5 मिनिटासाठी दादाकडं खेळायला दिलंय.
आणि आता आई
नंतर मग दादाला झोपायला पाठवायचं. 10:30 वाजायला आलं, मला जायचं आंघोळीला. कंटाळला कंटाळला सोना,
बबी, ए बबी काय करते? बिल्लू काय करतोय? बिल्लू काय करतोय?
कंटाळला.
हे माझी शोंडिली.
काय झालं बबडू?
हे माझी पिल्ली, हे माझ्या लाडाचे पिल्लू, हे माझ्या पिल्लू. हे नित्यांश काय करतोय? दादाच्या मांडीवर आलाय का? दादाच्या मांडीवर आलाय का? खेळायचं आहे,
हा, खेळायचं.
लढायचं नाही. गुड बॉय पोरगा आहे बाबडू, गुड बॉय आहे ना. गुड बॉयला चांगलंच बोलतात मुलगा, गुड बॉयला चांगलं बोलतात. अजून त्याचे लाड पण खेळतात आणि त्याच्या खेळणी पण देतात आणि त्याला खाऊ पण देतात. मग तू गुड बॉय आहे ना?
तू गुड बॉय ना?
अजून बाय.
काय झालं? झोप आली त्याला. चला.
आईच्या बाबा.
आई थांब थांब. दे तू.